नुकतीच छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर देखील चर्चा थांबलेल्या नाहीत. विशेष करून जेव्हा छगन भुजबळ शपथ घेणार असल्याची चर्चा सुरू झाली होती तेव्हा त्यासोबत आणखीही काही चर्चा सुरू झाल्या होत्या. त्या चर्चांमध्ये रोहित पवारांचं नाव अनेकदा पुढे येत होतं. त्यामुळे तेव्हाची समीकरणे, आताची समीकरणे जर आपण पाहिले तर रोहित पवार अचानक काही धक्का देऊ शकतात का, अशी देखील शक्यता अनेक ठिकाणी वर्तवली जाते. आता नेमका कोणता धक्का देतील, कोणाला देतील, यामध्ये खरंच काही तथ्य आहे का, या सगळ्या विषयासंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. मंडळी, आपल्याला माहिती आहे की छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे. पण भुजबळ यांच्या शपथविधीचा कार्यक्रम जेव्हा समोर आला होता तेव्हा फक्त छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा होती असं नाहीये. म्हणजे तेव्हा इतर दोन नेत्यांच्या देखील चर्चा होती. त्यातलं एक नाव म्हणजे jayantpatil. म्हणजे जयंत पाटलासंदर्भातील चर्चा काही गेल्या 2-2.5 वर्षांपासून सुरू आहे. म्हणजे शिंदे सरकारमध्ये देखील हे मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आलेलं होतं. तेव्हाही jayantpatil हे कदाचित मंत्री होऊ शकतील, ते कदाचित अजित पवारांच्या गटात जातील किंवा मग थेट भाजपकडे जातील अशा चर्चा सुरू होत्या. अर्थात jayantpatil हे काही मंत्री झाले नाही आणि ते शरद पवार यांच्यासोबतच कायम राहिले. त्यानंतर आता म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं सरकार जेव्हा सत्तेत आलं तेव्हा त्यांच्याही मंत्रिमंडळात एक जागा रिक्त ठेवण्यात आली होती. साहजिकच त्यामुळे या वेळेलाही चर्चा झाली की आता कदाचित ही जागा jayantpatil यांच्यासाठीच रिक्त ठेवण्यात आलेली असू शकते. बरं, या चर्चेला सगळ्यात जास्त जोर मिळण्यामागे देखील एक कारण होतं. त्याचं कारण म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या maharashtra च्या अधिकृत हँडलच्या माध्यमातून jayantpatil हे शरद पवारांना का सोडू शकतात याची 10 कारणं असा एक व्हिडिओसुद्धा 2 वर्षांपूर्वी समोर आणलेला होता. तेव्हा jayantpatil हे शरद पवारांची साथ सोडतील या चर्चेला जास्त उधाण आलं होतं. मात्र गेल्या 2-3 वर्षात तसं काही झालेलं नाहीये. आता सुद्धा ज्या वेळेला छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेतील त्यावेळेला जे अधिकृतरित्या सरकारकडून कम्युनिकेशन करण्यात आलं होतं, म्हणजे जे पत्रक जाहीर करण्यात आलं होतं त्यात कुणाचा शपथविधी आहे हे काही सांगण्यात आलेलं नव्हतं. म्हणजे त्या कार्यक्रमात पत्रिकेवर सदस्यांचा शपथविधी असा उल्लेख ठेवण्यात आलेला होता. त्यामुळे भुजबळ यांच्यासोबत आणखीन कोणी शपथ घेईल का या संदर्भात चर्चा सुरू झाल्या होत्या. अर्थात त्यात अजून एक नाव चर्चेत आलं होतं, ते नाव म्हणजे rohitpawar. आता छगन भुजबळ यांचा शपथविधी झालेला आहे, मग अशामध्ये रोहित पवार यांच्या नावाची चर्चा मुळातच का सुरू झाली असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आता गेल्या काही दिवसांपासून दोन्ही पवार एकत्र येतील अशी चर्चा सुरू आहे. म्हणजे गेल्या काही दिवसात कमीत कमी 5 ते 6 वेळा ajitpawar आणि sharadpawar एका स्टेजवर दिसून आले. 2 वर्षात आपण बघितलं की दोन्हीकडच्या नेत्यांनी एकमेकांबरोबर कठोर वक्तव्य केलेली होती, पण आता सगळी गणितं बदलली. विशेष करून शरद पवार यांची एक मुलाखत प्रसिद्ध झाली, त्यानंतर मात्र सगळी समीकरणे बदलली जाऊ शकतात याचीही शक्यता वर्तवली जात होती. कारण या पुढचा निर्णय हा supriyasule यांनी घ्यावा असे त्यांनी म्हटलं होतं. सोबतच पक्षातल्या 2 गटांविषयी त्यांनी भाष्य केलं होतं. त्यामुळे या परिवारातील एक कटुता आता संपलेली आहे असं दिसतंय आणि कटुता संपल्यानंतर मंत्रिमंडळातील विस्ताराची चर्चा व्हायला लागली. काही सदस्य शपथ घेणार अशी माहिती पुढे यायला लागली तर शक्यता निर्माण होतातच. त्यामध्ये विशेष करून जर जागा आणखीन रिक्त असेल तर अशा वेळी jayantpatil किंवा रोहित पवार या दोघांपैकी कोणीतरी शपथ घेऊ शकतं अशी चर्चा देखील सुरू होणं साहजिकच होतं. अर्थात रोहित पवार यांचं राजकारण जर आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून जरा ते नरमले आहेत अशी चर्चा सुरू आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जयकुमार गोरे प्रकरणात देखील त्यांचं काही अंशी नाव आगामी काळात येऊ शकत होतं, त्याचा फटका त्यांना मतदारसंघात बसू शकतो असं देखील बोलल्या जाते. तर विधानसभेला अगदी थोड्या थोडक्या मतांनी रोहित पवार निवडून आले आहेत. पण अजितदादांनी जर पुन्हा जम बसवला तर मात्र पुढच्या निवडणुकीत कदाचित वेगळे परिणाम देखील पाहायला मिळू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या जर उंबरठ्यावर येऊन उभी असेल आणि तेही कोणत्या रिस्कशिवाय, तर अशा वेळी सत्तेचा उपभोग करून घेणं राजकारणाच्या दृष्टिकोनातून सोयीस्कर असतं. आता ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर काही शिष्टमंडळ परदेशात जाऊन भारताची भूमिका स्पष्ट करणार आहेत आणि या शिष्टमंडळामध्ये एक शिष्टमंडळाचा प्रमुख म्हणून supriyasule यांना संधी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या नावापुढे NCPचे खासदार असा उल्लेख आहे, पण त्यामध्ये कोणत्या NCPचा खासदार असा उल्लेख नाहीये, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. त्यामुळे केंद्राच्या राजकारणात जर राष्ट्रवादी समपातळीवर पाहिली जात असेल किंवा एकत्रित पाहिली जात असेल तर राज्याच्या राजकारणात देखील तसंच काहीतरी समीकरण पाहिलं जाऊ शकतं. तर त्यातल्या त्यात शरद पवार यांच्या गटात दोन मतप्रवाह आहेत. एक मतप्रवाह jayantpatil तर दुसरा मतप्रवाह रोहित पवार यांचा असल्यामुळे या दोघांमध्ये फारसं अलबेल नसतं अशी चर्चा असते. त्यामुळे एक जण अजितदादांच्या बरोबरीला जाऊन मंत्रिपद घेऊ शकतो अशी ही शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून ही शक्यता अधिकाधिक चालली आहे. पण खरोखरच रोहित पवार हे मंत्रिपद घेऊन जनतेला धक्का देतील का, की आपली भूमिका ठाम ठेवून अजितदादांनाच धक्का देतील? नेमकं या दोन्ही गटातून कोण धक्का देईल याची काही शाश्वती नसली तरी तुमच्या मतानुसार या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.